सायन पनवेल हायवेला उरणफाटा उड्डाणपुलावर काम सुरू असल्याने वाहतूक कोंडी. सायन पनवेल हायवेला उरणफाटा उड्डाणपुलावर काम सुरू असल्याने मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गिकेवर वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. उड्डाणपुलावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहनधारकांना त्रासाला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे या रस्त्यांवर खड्डे पडू नयेत यासाठी सिमेंट कॉन्क्रीट केले जात आहे. मुंबईला येणाऱ्या मार्गिकेवर हे काम केले जात असल्याने.
नवी मुंबईमध्ये सायन पनवेल मार्गावरती उरण फाटा ब्रिजच्या मुंबई लेनच्या अप्रोचेसचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तीन लेनपैकी एका लेनचं काम सुरू आहे. त्यामुळं इथं वाहतूक संथ गतीने सुरू आहे. काउंटर लेन टाकून आपण वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर अ, यापूर्वी आपण आवाहन केलेलं आहे नोटिफिकेशनच्या माध्यमातून की पुण्याकडून येणारी जी वाहनं आहेत त्यांनी हलकी वाहनं जी आहेत त्यांनी सीबीडी मधून पाम बीचचा वापर करून त्यांना वाशीतून मुंबईकडे जाता येईल किंवा वाशीत जाता येईल. त्यामुळं उरण फाटा मार्गावरची वाहतूक जी आहे, कोंडी जी आहे ते सुद्धा आपल्याला टाळता येऊ शकेल. सदरचं काम जे आहे ते जवळपास महिनाभर चालणार आहे. त्यातले चार दिवस झालेले आहेत, आणखी सव्वीस दिवस हे काम चालेल. मात्र अ, अ, वाहतूक विभागाने काउंटर लेन टाकून आणि अधिकचं मनुष्यबळ या ठिकाणी डिप्लॉय करून अधिकचे अधिकारी लावून वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.